राज्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण चर्चेत असताना तसाच काहीसा प्रकार झाल्याची तक्रार धाराशिवमध्ये घडली होती. यामुळे दुसरं संतोष देशमुख प्रकरण घडलं असतं असंही बोललं गेलं. मेसाई जवळगाचे सरपंच नामदेव निकम यांनी आपल्यावर दोन मोटारसायकलस्वारांनी हल्ला केल्याचा दावा केला. चालू गाडीच्या काचा फोडल्या अशी तक्रार केली होती. त्यावेळी नामदेव निकम हे तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगाचे सरपंच काय म्हणाले ऐका.
मी रात्री तुळजापूरहून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या आणि ज्यावेळेस हॉर्न वाजत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले, फुगे फुगे मारून मग आम्ही फास्ट निघालो पुढं. पुढं निघता असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण गाडीला दगड मारले.
सरपंच नामदेव निकम यांनी चालू गाडी पेटवून देण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप केला आणि त्यानंतर खळबळ उडाली. विशेष म्हणजे बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाला पवनचक्की प्रकल्पाच्या वादाची किनार होती, तसंच काहीसं यात असल्याचं बोललं गेलं. पण यातलं सत्य अखेर पोलिसांनी समोर आणलं.
तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावचे सरपंच श्री नामदेव निकम यांनी दिनांक 26 डिसेंबर रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाल्याची तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये त्यांनी त्यांच्या गाडीवर फोर व्हीलरवर चार अज्ञात इसमांनी टू व्हीलरवर पाठीमागून येऊन हल्ला केला आहे आणि त्या हल्ल्याचं स्वरूप असं त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या गाडीवर सर्वप्रथम अंडी टाकली, त्यानंतर दगड मारले आणि नंतर गाडीमध्ये पेट्रोल टाकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, अशी त्यांनी तक्रार तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिली होती. घटनेचं गांभीर्य पोलिसांनी ओळखलं आणि तात्काळ मागील 4-5 दिवस अतिशय सखोल बारकाईनं तपास करण्यात आला. वेगवेगळी पथकं त्या ठिकाणी कार्यरत होती आणि ह्या सर्व तपासांती आम्ही त्या घटनास्थळाची खूप बारकाईनं पाहणी केली. फिर्यादीतील त्यांचे जे नमूद बाबी होत्या, नमूद मुद्दे होते, त्याची देखील पडताळणी केली. त्या पडताळणीमध्ये बरीच विसंगती त्या ठिकाणी दिसत होती. प्रत्यक्ष घटनास्थळावरची परिस्थिती आणि फिर्यादीमधील त्यांची नमूद तक्रार याच्यामध्ये बरीच तफावत त्या ठिकाणी दिसत होती. ह्या सर्व बाबीची बारकाईने पडताळणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर आम्ही फिर्यादीकडं सखोल विचारपूस करता, सखोल तपास करता फिर्यादीनी कबूल केलेला आहे की त्यांनी हा बनाव केला होता आणि हा बनाव त्यांना आत्मसंरक्षणासाठी वेपन लायसन्स म्हणजे शस्त्र परवाना पाहिजे होता आणि त्या शस्त्र परवाना मिळवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला आहे असं कबूल केलेलं आहे. आणि पोलिसांनी अतिशय बारकाईने तपास करून, सखोल तपास करून या गुन्ह्याचा उलगडा केलेला आहे. यासाठी कायदेशीर बाबी पडताळल्या जातील. तपासातील आणखी काही मुद्दे आणि पुढचा तपास बाकी आहे, तर त्या बाबी पडताळून योग्य तो निर्णय घेण्यात येईल. या अनुषंगानं मी आणखी एक बाब आपल्या माध्यमातून सांगेन की धाराशिव जिल्ह्यामध्ये कोणतीही दडपशाही, हुकुमशाही किंवा धाकदपटशा खपवून घेतला जाणार नाही. अशा सर्व इसमांना मी सांगू इच्छितो की कोणाचीही गय केली जाणार नाही. अतिशय अतिशय कठोर कारवाई केली जाईल आणि कायदेशीर बाबी त्या ठिकाणी हे केल्या जातील.
संनियंत्रण समिती पण आहे सर.
या व्यतिरिक्त आणखी एक बाब मी सांगू इच्छितो की पवनचक्की, सौर ऊर्जा या अनुषंगाने जे प्रोजेक्ट चालू आहेत त्यासाठी जिल्हा स्तरावर माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती कार्यरत आहे. तसंच उपविभागीय स्तरावर प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती कार्यरत आहे. ज्यांच्या ज्यांच्या या अनुषंगिक तक्रारी असतील त्या तक्रारीची त्या संनियंत्रण समितीकडे दखल घेतली जाईल आणि त्याच्यावर योग्य तो नियमातून तोडगा काढला जाईल.
तर सरपंच असलेल्या नामदेव निकम यांच्यावर 6 दिवसांपूर्वी जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. महाराष्ट्रभर हे प्रकरण गाजलं. मात्र हे हल्ला प्रकरण बोगस असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. नामदेव निकम यांच्या गाडीवर अंडी, दगड आणि पेट्रोल फेकून मारण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार दिली होती. मात्र सरपंच नामदेव निकम यांनीच बंदूक परवाना मिळवण्यासाठी हा बनाव रचल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी दिली. बंदुकीचे लायसन्स मिळवण्यासाठी साक्षीदार आणि स्वतः हा प्लॅन रचल्याचं समोर आलं आणि यातून सरपंचाचाच भांडं फुटलंय. एकूणच या प्रकाराविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब देखील करा.